राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून तालुक्यातील रेती माफियाकडून होणाऱ्या अवैध रेती उपसा व अवैध रेती वाहतुकीविरोधात काळी फीत लावून प्रशासनाचा निषेध करत कारवाईची मागणी केली गेली. या संदर्भात तहसीलदार हिंगणघाट यांना निवेदन देण्यात आले. राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले व जिल्हा अध्यक्ष सुनील राऊत यांच्या उपस्थितीत हिंगणघाट तहसीलदार यांना आज असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. हिंगणघाट तालुक्यातील अनेक नदी परिसरातील रेती घाटावरून अवैध रेती उपसा सुरू असून त्यामुळे कोट्यावधीचा शासनाचा महसुलाचे नुकसान होत असून शासन प्रशासन रेती माफियाविरुद्ध दुर्लक्ष करत असल्याचा आरोप दिलेल्या निवेदनातून लावण्यात आला. रेती माफियाकडून अवैधरित्या सुरू असलेल्या उत्खननावर कारवाई करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली असून कारवाई न झाल्यास राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि आम्ही हे जे काळी पट्टी बांधलेली आहे, हे काळी पट्टी आम्ही या प्रशासनाचा आज निषेध करत आहे. मोठ्या प्रमाणात निषेध यासाठी करत आहे की आमच्या भागातले डेपो आहे हिंगणघाट तालुका आणि समुद्रपूर तालुक्यातले डेपोला कोणत्याही परमिशन नाही आहे, घाट आतापर्यंत लिलाव झालेले नाही आहे, पण त्या डेपोमधले मोठ्या प्रमाणात रेती चोरी होत आहे आणि अनधिकृत पद्धतीनं ज्या रेतीची चोरी होऊन राहिलेली आहे ते चोरी थांबली पाहिजे आणि या सर्वसामान्य जनतेला न्याय भेटला पाहिजे. घरकुलवाल्यांना रेती पाच ब्रास मोफत द्यायची आहे, म्हणजे पाच ट्रॅक्टर त्यांना मोफत द्यायची आहे, पण घरकुलवाल्यांना मोफत रेती मिळत नाही आहे. आणि हे प्रशासन आणि तहसीलदार फक्त कारवाई कोणावर करत आहे? जो सामान्य कुटुंबातला माणूस आहे, हातमजुरी करणारा माणूस आहे, ज्याच्यापाशी एक ट्रॅक्टर राहते, तो ट्रॅक्टरवाल्यावर कारवाई करत आहे सिंगल सिंगल, आणि वरतं जिल्हाधिकारी आणि एस पीला फक्त ते कारवाई दाखवत आहे, पण माफिया लोकांवर कारवाई होत नाही आहे. आणि माफिया तीनशे ते चारशे टिप्पर रोज रेती काढून, रेती चोरी करून इतर जिल्ह्यामध्ये, इतर राज्यामध्ये ती रेती मोठ्या प्रमाणात देत आहे आणि विकत आहे आणि कोटी रुपया मोठ्या प्रमाणात माफिया कमवत आहे. याच्याकडं प्रशासन दुर्लक्ष करत आहे. प्रशासन दुर्लक्ष का करत आहे हा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे प्रश्न आहे. आणि जनतेमध्ये अशी चर्चा आहे का प्रशासनाचेच अधिकारी लोक याच्यात काहीतरी वाटेकरी आहे म्हणून हे लोक कारवाई करत नाही आहे. म्हणून प्रशासनाचा आज निषेध म्हणून आज आम्ही काळी पट्टी बांधलेली आहे. आज प्रशासनाचा सुद्धा आम्ही निषेध करतो आणि सामान्य जनतेला आणि आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे यासाठी म्हणून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.
तर तुमची पुढची भूमिका काय असणार जर कारवाई नाही झाली तर?
आमची पुढची भूमिका राहणार आहे, जर तुम्ही रेती माफियावर जर कारवाई केली नाही, तुम्ही रेती बंद केलेली नाही, चोरीची रेती जर बंद केली गेलेली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आक्रमक भूमिका घेणार आणि त्याचे जे काही पडसाद उमटणार त्याचं जबाबदार हे प्रशासन आणि शासन राहणार आहे.
आणि म्हणजे मोठमोठे टिप्पर त्या माध्यमातून जात आहे आणि छोट्या व्यावसायिकांवर जे हातमजुरी करून किंवा आपल्या पोट भरायसाठी म्हणून प परिवार पोसायसाठी म्हणून त्याच्यावर कारवाई करत आहे, याचा निषेध करण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे मोठ्या प्रमाणात आंदोलनाची हाक दिलेली आहे. मित्रांनो, आपण पाहत आहोत की शहरात मोठ्या प्रमाणात माफिया बाहेर राज्यात किंवा बाहेर शहरात इथून मोठ्या प्रमाणात टिप्पर चाललेले आहे आणि याचा राजकीय आश्रय कोणाचा आहे हे सगळ्या विधानसभेला माहीत आहे. म्हणून मी प्रशासनाला, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून पुन्हा विनंती करतो की आपण या निवेदनाची दखल घ्या, अन्यथा आम्ही रास्ता रोकोच्या माध्यमातून असं मोठ्या प्रमाणात आंदोलन करू. इतकेच बोलून आपले विचार व्यक्त करतो. जय हिंद.